जी काही जिल्हा वक्तृत्व स्पर्धा आदरणीय गुरुनाथ गुरुनाथरावजी कुरुडे साहेब यांच्या पत्नी सौ सुलोचनाताई गुरुनाथराव कुरुडे यांच्या स्मरणार्थ जी काही जवळपास तीन वर्षापासून ही जी काही जिल्हास्तरीय स्पर्धा जी होत आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये प्रत्येक वेळेस मी हजर राहतच असतो आणि यावेळेस मला जी काही परीक्षक म्हणून जी काही संधी दिलेली आहे त्याबद्दल मी श्री शिवाजी मोफत एज्युकेशन शिक्षण संस्था संचलित शिवाजी हायस्कूलचे मी आभार मानतो. आणि आज जो काही विषय होता स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, आता या विषयावर जर बोलायचं झालं तर भरपूर काही आपल्याला बोलता येतं आणि बरेच विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं बोललेले आहेत.
पुढे या, तिला पण खुर्ची द्या. पुढे बसा, पुढे बसा तुम्ही.
पण आता जे काही विद्यार्थी जवळपास बोललेले आहेत त्यांनी काय बोलले बरं जवळपास सर्वांनी की आईची स्तुती केलेली पाहायला मिळते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या मुखातून आपल्याला आईची स्तुती, आईचा गोडवा, आईचं गुणगान हे आपल्याला पाहायला मिळालं. पण ज्या विद्यार्थ्यांना, ज्या व्यक्तीला, ज्या माणसाला आई नसते त्यावेळेस त्या माणसाच्या मनामध्ये काय वेदना होतात हे ज्या ज्यांना आई नसतं तेव्हा कळतं. आणि करणारं दैवत म्हणजे आई, आई वडील आणि आई. आता तसा विचार केला तर जे काही विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलेले आहेत स्पर्धेमध्ये ते फार आमच्यासाठी निकाल काढणं फार अवघड झालेलं आहे. आता विचार जर केला तर प्रत्येकाने आपली मतं चांगल्या पद्धतीने मांडलेली आहेत. लागलीच आता मी करंजगावकर मॅडम तुम्हाला निकाल हा सादर करते. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमासाठी भरपूर असा वेळ देणारे आपले परीक्षक प्राध्यापिका करंजगावकर मॅडम यांचा सत्कार करावा. विजयाताईला विनंती करतो, कानेगावकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या विजयाताईंना, कानेगावकर मॅडमना, जामकर मॅडमला यांना विनंती करतो की त्यांनी शाल एक मॅडमचा सत्कार करावा. मॅडमनं खूप असा आपल्यासाठी वेळ दिला आणि सुंदर असा निकाल देखील आपल्या समोर त्यांनी सांगणार आहेत.
या सर, पोळे सर, शिंदे सर, या मग असे या सर. बॅनर यायला बाळा, आम्ही तिकडे जातो. प्राध्यापक चितळे सर यांनी देखील आपला खूप वेळ दिला आणि खूप छान पद्धतीने परीक्षण केलं. शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय भगवानराव पवळे सर, उपप्राचार्य आदरणीय शिंदे सर, पर्यवेक्षक आदरणीय शिवराज पवळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी प्राध्यापक चितळे सरांचा सत्कार करावा. आदरणीय भगवानराव पवळे सर, आदरणीय शिवराज पवळे सर यांना विनंती करतो. बॅनर बॅनर कडे या, विजय या, बॅनर कडे या सर, या सर. आदरणीय शहाजी आहे सर, बॅनरचा फोटो होता. दोन्ही प्राध्यापकांनी आपल्या परीक्षण अत्यंत उत्कृष्ट केलेलं आहे. आदरणीय मॅडमला मी विनंती करतो की त्यांनी पटकन ज्याची उत्सुकता खूप विद्यार्थ्यांना झालेली असा निकाल जाहीर करावा. ज्या आज निकाल प्रथम, द्वितीय आणि उत्तेजनार्थ अशा स्वरूपामध्ये निकाल आहे आणि याचं बक्षीस सय्यद सौभद्र मंगल कार्यालय इथं नऊ तारखेला आहे. आदरणीय प्राध्यापक.
धन्यवाद सर. सर्वप्रथम मी शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी कंधार या संस्थेच्या माध्यमातून ही जी स्पर्धा आयोजित केली आहे, या स्पर्धाचे संपूर्ण घटक जे इतक्या दिवसापासून मेहनत घेत आहेत त्यांचं अभिनंदन करते, कारण एवढी मोठी स्पर्धा घेणं काही सोपं नाही आहे. आणि एक अजून तुम्हाला मला दोन मिनिट ऐका ना, मी खूप वेळ ऐकले तुम्हाला. म्हणजे मला परीक्षक म्हणून इथे संधी दिली आहे त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद व्यक्त करते की नांदेड जिल्ह्याचे वेगवेगळ्या तालुक्यातील वेगवेगळ्या शाळेतील मुलांची ओळख झाली, त्यांचे कलागुण मला इथे दिसले.
थोडंसं मी स्पर्धेबद्दल बोलते. सगळ्यांनी खूप छान मांडणी केली. एकूण एक चारोळ्या, कथा, गीत जे गायनच्या माध्यमातून सांगत होते सगळं छान होतं. पाच मिनिटांमध्ये एवढे सगळे मुद्दे मांडणं म्हणजे अवघडच काम आहे, तरी पण तुम्ही प्रयत्न करत होता. आणि हे जे क्रायटेरिया होते ते होते विश्वा विषयाची तयारी, भाषा शैली, सभाधीटपणा आणि विशेष मांडणी. आता सगळे इतके छान छान बोलत होते तर आम्हाला प्रश्न पडत होता की कसे मार्क द्यायचे, पण तरी पण थोडे छोटे कमी जास्त होणारच होते. कुठे कमी पडलो तर कोणाचं सभाधीटपणा, खालीच डोळे करून बोलत होते, समोर पाहून बोलायचं. भाषा शैली अडखत बोलले तिथे आपण चुकलो. कुठेतरी म्हणजे बोलत असताना असं लक्षात येत होतं की आठवण करू करू बोलत आहे, तिथे थोडंसं मार्क कमी झाले. विषयाची तयारी छान केली, कारण आईबद्दल सांगायचं सगळंच आहे. आई किती छान आहे, आईच्या समोर किती समस्या येतात, मुलांना कसं सांभाळते, आधुनिक आई, असे वेगवेगळे विषय होते. तुम्ही तयारी केली होती. विशेष मांडणीमध्ये आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये आधुनिक आई कशा पद्धतीने सांभाळते, पारंपरिक आईने कसं सांभाळलं आहे, उदाहरण दाखले सगळे छान दिलेले आहे. पण तरी पण विशेष मांडणीमध्ये मार्कांची तफावत झालेली आहे, कारण कोणी कोणी अगदी खूप छान पद्धतीने इतरांपेक्षा वेगळं काय दिलंय ते तिथेच आपण आकलन केलेलं आहे. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, मी पाठच केलं. तर पुढच्या वेळेला तुमच्या शिक्षकांनी खूप छान तयारी करून घेतलेली आहे. आठवीचे मुलं, सहावी सातवी आठवीचे विद्यार्थी आहे. मी शिक्षकांना खास करून सांगेल की वेगळं काय या लोकांकडून करून घेता येईल, याची कॉमन काय बोललं जातं आणि वेगळं काय करून घेता येईल अशा पद्धतीने तयारी अपेक्षित आहे. फार काही वेळ आता घेत नाही, निकाल जाहीर करते. अनुराधा शैलेश गुंजावळे, अशोक विद्यालय, विष्णुनगर, उत्तेजनार्थ तृतीय क्रमांक.
आहे का? हा,
द्वितीय क्रमांक आहे नीरज शैलेंद्र कुमार वडगावकर, महात्मा फुले हायस्कूल, बाबानगर, नांदेड. या मुलांनी जेव्हा भाषण करत होता इतकं छान त्याच्या चेहऱ्यावरूनच आईचे भाव लक्षात येत होते. इतकं छान शांतपणे तो सांगत होता. भाव सांगत असताना जेव्हा आईसोबत चुकीचं वागल्या जाते किंवा आईला निराश केला जाते हे सगळं सुद्धा सांगत असताना ते लक्षात येत होतं. आणि त्याचे काही जे अभिव्यक्ती दिली आहे त्याच्याबद्दल त्याला द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. प्रथम क्रमांक आहे जिल्हा परिषद हायस्कूल माळकोठा, तालुका मुखेड, सायली आनंदराव जोशी.
अरे वा वा वा. हा, विजय ताई, विजय त्यांना करतो की हो हो बक्षीस तिथं मिळणार आहे, पण आता सर्व मॅडमच्या हस्ते.
खूप ठीक आहे, मी विजयाताईंना विनंती करते की आन सायली जोशी हिला प्रमाणपत्र द्यावे. सायलीच्या मध्ये वेगळं काय होतं, इतके शांतपणे सांगत होती ती आईबद्दल. त्याच्यानंतर आईचं नाव कायद्याने बंधनकारक केलेलं आहे आपल्या मार्क मेमोमध्ये, सगळ्या दस्तावेजामध्ये लावणं, हे काही गोष्टी तिने वेगळ्यापणाने सांगितल्या. मोबाईल स्टेटस ठेवून काही उपयोग नाही आहे, आईच्या ना कामात मदत करायची आहे, आईची आज्ञा पाळायची आहे. हे असे काही छान वेगळे मुद्दे, इतरांपेक्षा वेगळे मुद्दे तिने व्यवस्थितपणे मांडले. अभिनंदन सायली. एक अजून सांगते, या स्पर्धेमध्ये जी एक गोष्ट जाणवली आहे की बऱ्याच वेळेस असं वाटत होतं की फक्त चारोळीच बोलताय, फक्त गीतच म्हणत आहे, फक्त कविता.